मी बाजारातून हे अर्धा किलो गाजर आणलेले आहेत. गाजर काय करायचे, स्वच्छ असे धुवून घ्यायचे पाण्याने आणि त्यानंतर काय करायचं, त्याचा शेंड्याकडचा आणि बोडखाकडचा भाग काय करायचं, कापून काढायचा आणि ते खिसणीवर छान खिसून घ्यायचे गाजरं. मी आत्ता घेतलेत ना अगदी तसे सगळे माझे गाजरं आता इथं खिसून झालेले आहेत. पूर्ण गाजराचा इथं खीस तयार झालेला आहे. आता इकडं मी काय केलं, गॅसवर कढई मांडून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी तूप घालून घेते. हे तूप एकदम साजूक तूप घेतलेलं आहे मी. हे आपल्या तेलातली तेलाची जी पळी असते ना, त्या पळीने मी इथं दोन पळ्या तूप घालून घेतले आणि त्यामध्ये आता हा गाजराचा खीस मी घालतीये आणि तो काय करायचा, त्यामध्ये छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता मी अगदी परतते ना अगदी तसा हा खीस म्हणजे एकदम आता कसं त्यामध्ये पाणी असतं ना थोडंसं गाजरामध्ये, ते पूर्ण असं सुकं झालं पाहिजे, पाणी एकदम ते ड्राय झालं पाहिजे, अशा पद्धतीने ते परतून घ्यायचं. आता आपला हा गाजराचा किस आहे तो ड्राय झाला आहे, आता अजिबात त्यामध्ये पाणी नाही राहिलेलं, एकदम सुक्कं सुक्कं वाटतंय की नाही झालं आहे असं. आता त्यामध्ये काय करायचं, अशा वेळेस एक वाटी साखर टाकायची. म्हणजे मी प्रमाण तेवढं ठेवलेलं आहे, अर्धा किलो गाजरासाठी मी एक वाटी इथं साखर घातलेली आहे आणि ती साखरही त्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. साखर आधी छान मिसळली गेली पाहिजे त्याच्यामध्ये. आता हे साखर छान त्यामध्ये मिसळली गेली. आता ह्यामध्ये आपण काय करू, विलायची पावडर टाकू. ही विलायची मी काय केलं तर थोडीशी साखर टाकून मिक्सरला फिरवून घेतली होती, त्यामध्ये पांढरी दिसतीये. आता विलायची पावडर टाकून घेतली त्याच्यामध्ये. आणि आता काय होतं, त्या साखरेला पाणी सुटतं किंवा ती साखर वितळली जाते, त्याच्यामुळं मग आपलं हे जे मिश्रण आहे ना ते पातळ होतं. आता हे पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे साखर वितळल्यामुळं. पाहू शकता तुम्ही कसं हे पातळ झाले ते. आपण आता तोवर काय करूया, इकडं या प्लेटला मी इथं तूप लावून घेते आहे, कारण ते घट्ट झालं ना ते मिश्रण की आपल्याला ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे ना, त्याच्यासाठी अगोदरच मी त्या प्लेटला तूप लावून घेतले. आता तुम्ही पहा पाहू शकता किती म्हणजे ते पातळ झाले. त्या साखरेला साखर कशी वितळली ना, त्याच्यामुळं हे सगळं मिश्रण असं पातळ झालेलं आहे.
आता हे चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर किंवा मीडियम आचेवर असं परतून घ्यायचं. आता बघा तुम्ही ते थोडं थोडं करून ना ते मिश्रण असा घट्ट होत आहे. हे मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे छान असं घट्ट झाले, पाहू शकता तुम्ही. आता आपण हे त्या प्लेटमध्ये ज्याला आपण तूप लावून घेतलं होतं की नाही त्याच्यावर काढून घेऊयात. आता सग सगळं मिश्रण मी काय केलेलं आहे आता ह्या प्लेटवर असं काढून घेतलेलं आहे. आता आपलं मिश्रण हे सगळं मी काढून घेतले की नाही या ताटलीवर. आता ते एकदम गरम आहे, आपल्या हाताला चटके बसतात, त्यामुळं मी काय केलं इथं एका फुलपात्र्याच्या बुडाला तूप लावून घेतलं आहे आणि त्याच्या सहाय्याने मी इथं हे पसरवून घेते आहे त्या प्लेटवर. तुमच्याकडे जर सपाट बुडाची वाटी असेल तर तुम्ही त्या वाटीच्या सहाय्याने असं पसरवू शकता. असं पांगून घ्यायचं ते चांगलं त्या ताटलीवर आणि एकसारखं असं थापून घ्यायचं आहे ते. आता मी कसं ह्या प्लेटला थापून घेतलं आहे ना अगदी तसं प्लेटवर. आता आपलं सगळं मिश्रण ते थापून झालं आहे. आता मी त्याला काय करते आहे, कट देते आहे, वड्यांचा असा कट देते आहे. आता मी हे तुम्ही ते मिश्रण थंड झाल्याच्या नंतरही तुम्ही ते कट मारू शकता, पण मी आत्ताच मारते आहे. आता ह्या सर्व मिश्रणाला मी कट आत्ताच मारून घेते आहे. तसं थंड झाल्यानंतरही काही प्रॉब्लेम नाही आहे, थंड झाल्यावरही आपण ते कट मारू शकतो. एकसारख्या अशा मी ह्या वड्यांना कट मारून घेते आहे. आता ह्याच्यावर काय केलं मी, गार्निशिंगसाठी माझ्याकडे बदामाचे मी काप करून घेतले होते ते लावून घेते आहे. तुमच्याकडं वेगळे काही ड्रायफ्रूट्स असले तर ते गार्निशिंगसाठी वापरा किंवा नाही वापरले तरीही चालतात, काही नाही तसं. आणि ह्या वड्या ज्या आहेत ना त्या खायला अगदी हलव्यापेक्षाही सुंदर आणि मस्त लागतात, चविष्ट अशा. आपल्या वड्या तयार आहेत. ह्या थोड्याशा आता आटरल्यात आणि मिश्रण थंड झाल्याच्या नंतर ह्या हल्ला सुटतात, त्या वड्या प्लेटपासून वेगळ्या होतात. आपल्या सगळ्या वड्या तयार आहेत, पाहू शकता तुम्ही किती छान झालेल्या आहेत ह्या गाजराच्या वड्या तयार आहेत आपल्या गाजराच्या वड्या. मी एक तुम्हाला उचलून दाखवते वडी हातामध्ये.